राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेचे खासदार सुनेत्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथील मिरासाहेब दर्गा येथे गलीफ अर्पण करून खासदार सुनेत्रा पवार यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभण्यासाठी प्रार्थना केले. तसेच वाढदिवसानिमित्त जाहिरात, बॅनर, होर्डिंग इत्यादीवरील अनावश्यक खर्च टाळून समाजातील गोरगरीब व उपेक्षित घटक यांचे हिवाळ्याचा ऋतू असल्याने थंडीपासून संरक्षण व्हावे यासाठी त्यांना ब्लँकेट, चादर वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उत्कर्ष शंकरराव खाडे, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्य व अल्लाबक्ष गडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष, असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत करण्यात आले. यावेळेस मुसा शेख, सांगली जिल्हा उपाध्यक्ष, मितेश मोरे, मिरज तालुका युवक उपाध्यक्ष, जानिब मुश्रीफ, रमजान मुश्रीफ, रिहान मोमीन, सिद्दीक गडेकरी, जमील बागवान, इरफान नदाफ, अरमान मोमीन, परवेज दलाईट यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सामील झाले होते. यावेळी पक्षाचे सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, विद्याताई कांबळे, विनायक हेगडे, शिवसेनेचे ठाकरे गटाचे अनिल शेटे, तानाजी गडदे, डॉक्टर शुभम जाधव, भारत चौगुले, नितीन माने, राहुल हिरोडगी, शिवाजी त्रिमुखे, शीतल खाडे, अर्जुन कांबळे, फिरोज मुल्ला, राहुल यमगर, राजू कांबळे, मनीषा कांबळे, चित्रा घोडके, नितीन कांबळे, सचिन निंबाळकर, महादेवी सुतार, शालन कांबळे, राकेश कांबळे, उमेश जगताप, शंकर हलगणे, राजेंद्र कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेच्या खासदार, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची माऊली आदरणीय सुनेत्राताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज मिरज येथे आम्ही मिरासाहेब यांच्या दर्ग्याला चादर अर्पण करून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली. तसेच वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च टाळून, होर्डिंग, बॅनर, ॲडव्हर्टाईज या सगळ्या गोष्टींचा खर्च टाळून, थंडीचे दिवस असल्याने येणाऱ्या सर्वसामान्य लोकांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, ज्यांना निवारा मिळत नाही, जे कुठेही राहतात, अशा गरजवंत लोकांसाठी आज आम्ही चादरी वाटप कार्यक्रम येथे घेतलेला आहे. जवळपास 250 चादरी आम्ही आज मिरज येथे वाटत आहोत. तरी या सर्वांच्या आशीर्वादानं आदरणीय खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हा उपक्रम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री अल्लाबक्ष गडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी कामगार विभाग व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर पदाधिकारी यांच्यामार्फत घेण्यात आला. आपण सर्वांच्या सहकार्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.